आम्ही ठेवलं होतं की ट्रान्सपरन्सी सगळ्यात मोठा शब्द मी रोज स्वतःला रिमेंबर करतो की आज फक्त ट्रान्सपरन्सीसाठीच काम करायचं आहे. जे काय मी डेटा हँडल करणार आहे, जे काय पब्लिकला अवेलेबल करून द्यायचं आहे, माझ्याकडं नकाशाच्या स्वरूपात टेक्स्च्युअल, स्पॅशियल डाटा आम्ही त्याला टेक्नॉलॉजीच्या टर्ममध्ये म्हणतो, ॲट्रिब्यूट डेटा आहे, तो डेटा मला इंटिग्रेट करून पब्लिकला अवेलेबल करून द्यायचा आहे. आणि हे मी मागच्या वर्षी ई रेकॉर्ड्सच्या माध्यमातून 35 कोटी डॉक्युमेंट फ्री ऑफ चार्ज आमच्या ई महाभूमीवर अपलोड केलेले आहे. ज्याच्यामध्ये मी सांगतो, या प्रकल्पामध्ये केवळ आणि केवळ डिजिटल सिग्नेचर नसल्यामुळं ते डॉक्युमेंट हार्ड डिस्कमध्ये पडलेले होते. आम्ही एक निर्णय घेतला, त्या साईटला आज डेली 1.5 लाख हिट्स आहेत त्या साईटला. ई महाभूमी आपण बघू शकता. अशा प्रकारे आम्ही इंटरॅक्टिव्ह याच लाईनवर आम्ही एक इंटरॅक्टिव्ह ई मोजणी व्हर्जन 2 GIS based software तयार केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आमच्याकडे 2,65,000च्या आसपास अप्लिकेशन येतात वर्षाला. परंतु ते इतकं इंटरॅक्टिव्ह आणि इतकं ट्रान्सपरंट झालंय की आता पब्लिक आम्हाला म्हणायला लागले की सर, आम्ही जरी अर्धा तास उशीर झाला तर आमची अटेंडन्स कळते आणि रिव्हिजिटला ते प्रकरण जाते. तसंच आम्हाला प्रत्येक केस आमच्या आमच्या लोकांना आम्ही GPS enabled एक 10.5 लाखाचं एक GNSS rover दिलेले आहेत प्रत्येक सर्वेअरला. ते रोवर ऑन केलं की त्याचं लोकेशन आमच्या सिस्टीममध्ये रेकॉर्ड होते आणि त्यानं किती वेळ काम केलं आणि काय काय काम केलं हे सगळा डेटा आमच्याजवळ येतो. आमच्याकडे एक सर्व्हर आहे, त्याला आम्ही मास्टर सर्व्हर म्हणतो. तर हे फार मोठे ट्रान्सपरन्सीची एक भूमी अभिलेखमध्ये चेंज फार मोठा झालेला आहे. लोक प्रचंड खुश आहेत, घरी बसून त्यांना मोजणी अर्ज करता येतो, आपण बघू शकता. पण ही सुरुवात आहे. याच्यामध्ये आम्ही फक्त एवढंच केलेलं आहे की हे जे 2024मध्ये जे काही चेंजेस ठरले ते फक्त चेंज आहे, बदल आहे. पुढं आम्हाला फार पुढं जायचं आहे. लोकांना त्यांचे निर्णय स्वतःला घेता आले पाहिजे. डिस्प्यूट्स जे आहेत लँडचे ते त्यांचे त्यांना मिटवता आले पाहिजेत आणि ते लॉजिकली मिटवता आले पाहिजेत. जसं मी आणि यादव सर जर आम्ही शेजारी असू लगतचे, तर आमच्या दोघांजवळ डेटा हा न्यूट्रल डेटा असला पाहिजे की ज्याच्या आधारे आम्हीच ते मिटवू शकलो पाहिजे वाद. आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तंत्रज्ञान, फार इझी तंत्रज्ञान असलं पाहिजे त्याच्यामध्ये. विनाकारण जर पुन्हा आमचं तंत्रज्ञानाचा उपयोग होत असेल तर ते पण एक मध्ये अडथळा ठरेल.
निर्णय घेण्यामध्ये मला अनंत लोकांचे फोन आले की साहेब, तुम्ही जे टूल दिलेलं आहे, मेजरमेंट टूल, त्याच्यामुळं आम्ही आमचा वाद दोघांनी सोडून टाकला, आता आम्हाला कुठेही जायची गरज नाही.
धन्यवाद, धन्यवाद सर. खरं तर
तर या बाबी, मी 2 मिनिट घेतो थोडंसं, या बाबी फार महत्त्वाच्या आहेत. याच्यामध्ये अँगल एकच आहे की आपण सर्वजण या दृष्टीनं विचार करावा. AI चा जो बेस आहे, सर बोलले, बुद्धे सर बोलले की डेटा चा एक बेस होतो, त्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन डेव्हलप करता येतात. याच्यामध्ये पब्लिक पार्टिसिपेशन वाढवणे हे एक माझा उद्देश आहे. पुढं भविष्यात कशा प्रकारे त्यावर काम करता येईल ते मी निश्चित करेल. तरी सांगण्यासारखं खूप आहे, तरी आपण आयोजकांनी मला संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. आणि
ठीक आहे. खरं तर डायरी लिहिण्याची प्रत्येक अधिकाऱ्याला सवय असते, परंतु डायरीमध्ये काय लिहिलंय हे कधी उघडून बघतात काही लोक, कधी काही बघतच नाही. तर जे बघतात ते गायकवाड सरांसारखे 35-35 पुस्तकं लिहू शकतात आणि जे बघत नाहीत त्यांच्या कपाट कपाटभर डायऱ्या मी पाहिलेल्या आहेत मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या, परंतु त्या डायरीतून काही निघालेलं नाही. काल विशाल सोळंकी सर इथं होते, त्यांनी डायरीवर खूप छान जोक त्यावेळेला केला होता की एक वरिष्ठ मॅडम म्हणले की ही डायरी माझी संपत आली मॅडम, आता लवकर नवीन घ्यावी लागेल असं म्हणाले ते. आणि पाठीमागच्या डायरीतला आपण ते तिथं विसरून जातो असं होतं. परंतु असं न होता हे सगळे अधिकारी शासनाच्या विविध कार्यालयामध्ये असणाऱ्या छिन्न मार्गातून म्हणजे कॉरिडॉरमधून चालणाऱ्या विविध स्वप्न घेऊन चालणाऱ्या नागरिकांच्या मनात जी काही स्वप्न आहेत ही पूर्ण करण्यासाठी वेगवेगळं काम करत आहेत. हे सगळं करत असताना देखील येणाऱ्या कालावधीमध्ये हे सगळे डेटाबेस सिक्युअर राहणं, हे डेटाबेसचा गैरवापर न होणं हे एक मोठं आव्हान आपल्या सगळ्यांना देखत असणार आहे, सगळ्यांसमोर असणार आहे. कारण का बऱ्याचशा वेळेला अर्धवट माहिती देखील एका मोठ्या संकटाला सामोरं जाऊ शकते, नेऊ शकते. तर त्यामुळं ही माहिती कुणालाही उपलब्ध न करून देणं, हे डेटाबेस सिक्युअर करणं, याच्यासाठी सायबर सिक्युरिटीचं ज्याला आपण म्हणतो की प्रॉपर ॲप्लिकेशन इन्स्टॉल करणं, त्याच्यासाठी तज्ज्ञ लोकांची मदत घेणं, या सगळी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला समोर कराव्या लागणार आहेत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये ज्यावेळेला आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुम्हाला पुस्तकाचा मुखपृष्ठ असेल एका सेकंद.